उसको ही लेके जाएंगे ना फिर. क्यों रे?
कुठे चाललोय आपण?
उसको लेके जाएंगे ना अपन,
पुणा? काही
क्योंकि कल रात को मेरी बात हुई तो नाइन हाँ बोले, मेरा हो जाएगा अभी काम.
पैण्याला पैण्याला पावसाचा आनंद घ्यायला चाललोय.
तूने अभी फोन किया था कि उसको?
Hello guys, welcome back to my channel. चलो तर आज आम्ही निघालेलो आहोत मस्त पैण्यासाठी आणि पाऊस पडला की पैणे जाणं खरंच मस्त असतं. असं काही नाही, पण आम्हाला जायचंय कारण पावसाळ्यात तिथलं क्लायमेट खूप छान आहे. तर जे कोणी नाशिकला राहत असेल त्यांना माहितीच असेल की पैण्याला जाण्याचा काय आनंद आहे. आणि बघा इथे आम्ही यांचा वेट करत होतो, धनू आणि जगदीश रावांचा. आणि तुम्हाला गाडीत Kittu दिसली नसेल कारण Kittu पुढच्या गाडीत म्हणजेच काकांच्या म्हणजेच Kittuच्या बाबांच्या, आणि ती गेलेली आहे डॉली दिदी सोबत त्या गाडीत बसायला.
आणि इकडे
आणि बघू शकता ती तुम्हाला दिसलीच असेल. तर पुढच्या गाडीत ती आहे आणि मागच्या गाडीत आम्ही आहोत. तर आता आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि प्रवासात बघा खाण्यापिण्याविषयी व्यतिरिक्त दुसरा मग आनंद तर काही राहू शकत नाही. तर इथे आम्ही थोडंसं थोडा वेळ गप्पा मारणार आहोत आणि जे काही एन्जॉय करणार आहोत ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे आणि व्हिडिओ न चुकता पूर्ण बघा. तर इथे आम्ही थांबलेलो आहोत थोडंसं नाश्ता करण्यासाठी. नाश्त्यामध्ये ते मला आवडतं, पाऊस पडत असला की भजे, समोसे, सँडविच वगैरे असंच काहीतरी आवडतं. तर आम्ही फक्त ऑर्डर वगैरे दिली आणि वेट करतोय. आणि इथे माझा आणि जयवंतरावांचं थोडंसं किटकिट झालेली आहे का तर माझा व्हिडिओ घेत नव्हते म्हणून, तर म्हणून मग मी म्हटलं मला हे काही करायचं नाहीये. तर अशा प्रकारे आमचा मस्त आता गरमागरम सँडविच आलेला आहे आणि खरंच सांगते एक नंबर होता. भूक मात्र खूप लागलेली आहे कारण आम्ही सकाळी काही न खाता आलेलो आहोत, फक्त चहा पिला आणि देवपूजा वगैरे केली आणि तसंच आलेलो आहोत. का तर घरी नाश्ता करून काही फायदाच नाही ना, बाहेर जाण्याचा आनंद काय मग, कारण पाऊस पडतोय आणि खायचं नाही असं होऊच शकत नाही.
माझे पाय माझे पाय दुखतात. दाजी बस नाही, दाजी तुम्ही.
वा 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 वा, खाओ भजे खाओ. व्हिडिओ काढो.
पूनम.
आम्ही खालीच थोड्या छोट्याशा झऱ्याजवळ थांबलेलो आहोत, पण इथे मात्र किट्टू, तिचे बाबा आणि जगदीशराव आणि धनू काही थांबायला तयार नाही, त्यांना अजून वरती जायचं आहे. आणि खरंच खूप छान आहे वाटतं, कारण वरून त्यांचा आमच्याकडे आवाज येतोय, खूप एन्जॉय करतात ते. असं मला काही राहत नाहीये म्हणून मी पण वरती जाणार आहे. तर थोडा वेळ इथे एन्जॉय करते आणि मग नंतर वरती जाते. तर हे बघू शकता छोटे छोटे घर ते आहेत खेकड्याचे. खेकड्याची मला प्रचंड भीती वाटते, तरी मी वाट तरी त्याचा व्हिडिओ घेते आहे. तर खेकड्याची भाजी कोणाला आवडते मला नक्कीच कमेंट करून कळवा. असं यासाठी विचारलं कारण मला हे चिडवताय की पुन्हा आपण इथून खेकडे घेऊन जाऊ आणि मस्त घरी त्याची भाजी बनवू. मी म्हटलं अजिबात मी बनवणार नाही, कारण त्याची ती प्रोसेस मला बिलकुल आवडत नाही आणि खायला सुद्धा नाही आवडत. इथे कोणाचं काय तर कोणाचं काय. माझं चप्पल धुण्याचं काम चाललं आहे आणि चप्पल धुवून आता मी जाणार आहे वरती थोडंसं, कारण बघू रस्ता जर चांगला असेल तर मी पण किट्टू त्यांच्याकडे जाणार आहे. आणि इथला एन्जॉय झालाय, आता वरती जाऊया.
अगं पडणार शेवाळे खाली. मित्रात मित्रात कसं पाडलं वहिनीला.
आणि वरचा एन्जॉय झाला, त्यानंतर खाली आलो आणि इथे बघा आम्हाला अचानक आठवलं की आपण एखादी रील बनवूया. तर रील डायरेक्ट गाणं वगैरे काही लावलं नाही, आम्हीच गाणं म्हणत होतो, आम्हीच डान्स करत होतो. तर बघा कसा वाटला आमचा डान्स.
हो ती पडाल हो. टपका आहे. किटू किटू पॅन्ट खूप खराब होते तुझी, ऐकून घे. हा, ती म्हातारी.
बैठ ना.
पाण्यात बस, पाण्यात बसून ये खाली सरक. अरे मस्त रे. ते बघ कसे नाचतायत ते बघ, अजून तुझं जा. जा तू तू पण नाचून घे किट्टू. किट्टू डान्स कर.
व्हिडिओ काढा.
काय झालं तुला?
हो इकडे बघा, हो इकडे बघा. ए पटशी.
मग मी सर्वांना ओला करेल ना आता. तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा, पाऊस झाला
पाऊस झाला सोड ना, सोड ना तू तिला.
ए थांब, ए थांब, तिथं थांब. देवेंद्र, तुम्ही पाय असे करा. हा बस, ए बस, हा थांबा ना.
ओम भद्राय सूर्याय आदित्य भास्कराय भास्कराय.
जायला का? हा, चप्पल टाकली आयला ही पार. पाऊस आला आता. कशाला?
एन्जॉय करत असताना हे काही लक्षात नाही आलं की गाडीत आपल्याला ओलं होऊनच बसायचं आहे, कारण जयवंतरावांना अजिबात चालत नाही अशी गाडी खराब झालेली. पण आता मजबुरन त्यांना आम्हालाही बसावं लागणार आहे आणि तेही बसणार आहे.
माझं म्हणणं पहिले इकडे इकडे अ अ राजा हो. हा ते इकडे वरती चला ना. अगं इकडे वरती जायचंय, तू नको जाऊ, तिकडे नाही जायचं, इकडे मागे जायचं आपल्याला. हो इकडे वरती जाऊ थोडं पाच मिनिटासाठी.
मी नाही येणार. नाही, आपण याच पाणीत खेळू. नाही, मला वरती नाही जायचं.
ए वाहत पाणी नाही भेटे, गडूळ पाणी.
आणि हा व्हिडिओ घेण्यामागचं एक कारण आहे, कारण ह्या मुलीला बघून माझं लहानपण मला आठवलं. गावात नदीला पाणी आलं की असंच आम्ही धुण्याची बादली घ्यायची आणि मस्त अं, धुणं धुवायला नदीवरच जायचं, तिथेच वाळवायचं, तिथेच खेळायचं आणि मग घरी यायचं वाळून वगैरे मस्त. आणि सेम आनंद आम्ही भाद्रपद महिन्यात गोधड्या धुताना घ्यायचो.
<laughs> तुझ्याकडेच पाहू राहिली.
माझी काही हिंमत होत नव्हती, कारण ती गाय कंटिन्यू माझ्याकडे बघत होती. म्हटलं मी तिथे जाणारच नाही, ती मला मारायला सुटायची आणि कुठे माझं कंबरडं वगैरे मोडून घेणार आहे ना. तर अ, खूप मोठ्या मुश्किलीने हिंमत केली आणि मी इथे आलेली आहे. जेव्हा कुठे त्या थोड्याशा लांब गेल्या गायी तेव्हा.
आडवा हो, आडवा आडवा हो.
ए कागद.
आणि सर्वांचं छान एन्जॉय करून झालेला आहे. आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत इथे एखादं हॉटेल शोधू म्हटलं. आणि आज होती एकादशी म्हणून कोणाला नॉनव्हेज खाता येणार नव्हतं, म्हणून आम्ही असं हॉटेल बघत होतो की जिथे व्हेजच खाता येईल. आणि बघू शकतात संडे असल्यावर किती गर्दी असते पैण्याला. आणि मेन पैणी म्हटलं की इथे, अ, जो काही तुम्हाला समोर, अ, दोन झरे दिसत आहेत, त्याला म्हणतात नेकलेस पॉइंट. खरं तर आम्हाला नेकलेस पॉइंटलाच जायचं होतं. मेन झरा जर असेल तर तोच नेकलेस पॉइंटच इथे खूप फेमस आहे. तर तिथे न जाता आम्ही नेकलेस पॉइंटच्याच दुसऱ्या साईडला म्हणजे रस्त्याच्या दुसऱ्या साईडला आम्ही एन्जॉय केला आणि घरी रिटर्न आलो, कारण खूप पाणी पाऊस चालू होता म्हणून कोणी रिस्क घेतली नाही तिथेपर्यंत जायची.
Kittu आम्ही पण खायचो बरं का असं, पण मोठा पोंगा राहायचा,
चला ना तिकडे. जाऊ ना तिकडे जाऊ.
पन्नास पैशाला भेटायचा आमच्या वेळेस.
ए मम्मा, तुझा कलर निघून चाललेला आहे.
ए माझा आई
तिकडे.
सकाळी केलेला नाश्ता सर्वांचा जिरलेला आहे आणि आता असं झालंय की कधी हॉटेल भेटेल आणि कधी आपण खाणार आहोत. फायनली आम्हाला एक छान अशी हॉटेल भेटली आणि त्यात आम्ही मस्त छान जेवणावर ताव मारलेला आहे.
तुझ्यासाठी खायला आणलेलं आहे.
पकडी हा भेटली.
जयंतराव घ्या.
पण भारी झाला होता आपला तो प्रोग्राम. काय केलं होतं? मसाला पाव.
मी पावभाजी नव्हती
पावभाजी आणली होती ना माझ्याने.
घ्या आधी. भाजी तुम्हाला काय हवं?
राईसची ती राईसची.
पोळी कोणाला घ्यायची? घे पोळी खा. अजून कोणी पोळीवाले? लगेच भाकर.
मम्मा.